नमस्कार सगळ्यांना, मी सुनेत्रा, तुमच्या सगळ्यांची लाडकी मैत्रीण आणि ताई. उठलेली आहे. सकाळचे वाजले आहेत 5, उठून 1 तास झालेला आहे. मेडिटेशन केलं, रेकी केली आणि त्यानंतर मग म्हटलं घरातलं आवरायला घ्यावं, स्वच्छतेनं सुरुवात करावी. अंघोळ झालेली आहे. अंघोळ झाल्यावरच मी स्वच्छता करते, कारण नवरात्र चालू आहे. तसंच सगळ्या घरात फिरायला नको वाटतं, म्हणून सगळ्यात आधी अंघोळ केलेली आहे आणि मग स्वच्छ असं झाडून घेते, स्वच्छ झाडून पुसून घेते. आयुष्य कसं जगायचं, किती सुंदर आयुष्य आहे असं कधी कधी वाटतं. कधी कधी खूप फ्रेश वाटतं, कधी कधी खूप लो वाटतं. असं तुमच्याही बाबतीत होतं का मला सांगा. एखाद दिवशी उठल्यावरच इतका फ्रेश मूड असतो की त्या दिवशी खूप काही करायचं असतं आणि कधी कधी असं वाटतं नाही मला आज काहीच करायचं नाही आहे. असं माझ्या बाबतीत फार वेळा होतं की मी 8 दिवस खूप काम करते, खूप काम करते आणि 9व्या दिवशी मला असं वाटतं की नाही, काय चाललंय आपलं, नुसतं काम आणि आपण, काम आणि आपण, काही बदल नाही, काही नाही, कुठे जाणं नाही, येणं नाही, असं मग कधी कधी चिडचिड होते. पण नंतर पुन्हा कामाला लागलं की पुन्हा मन रमतं आणि देवाचं करायला बसल्यावर तर काही बोलायलाच नको. तासभर 2 तास कसे निघून जातात ते कळत नाही आणि स्वच्छता करण्यात पण वेळ निघून जातो. आहे घर छोटंसंच, पण तरी सगळी स्वच्छता आलीच रोजच्या रोज करणं. आणि या घरामध्ये ना इतकी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, इतकी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे. इथं राहणाऱ्या ज्या ज्या ओनर आहेत ना त्या खूप चांगल्या असणार आहेत. म्हणजे त्यांनी इथं एवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स सोडलेल्या आहेत की या घरात कंटाळा हा शब्द कधीच येत नाही आहे की खूप कंटाळा आला आहे किंवा खूप झोप आली आहे, असं होत नाही. पहाटे 4ला डोळे उघडतात म्हणजे उघडतात. अलाराम म्हणजे गजर लावण्याची गरज नाही आहे, काही नाही आहे. काय जादू असेल काय माहिती. नाहीतर या दिवाळीच्या त्या दिवाळीलाच मी पहाटेचे 4 बघायचे. पण आता दररोज मला सगळी सकाळ मिळते आणि त्यामुळे मला कामाला भरपूर वेळ मिळतो. कामं माझी होतात आणि तरी पण आणि इतकं काम करून पण ऑर्डर पेंडिंग असतात. काही काही लोकं ओरडतात. मलाच विशेष वाटतं की मी इतकं काम करून असं का होतं माझ्याकडनं. पण असू दे, चालायचं, काही हरकत नाही आहे. थोडाफार उशीर होतो. काही लोकं समजून घेतात, काही लोकं समजून घेत नाहीत. शेवटी प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. इथं मी आता दारातलं झाडून घेतलंय आणि बेला बघा माझी कसं माझं बाळ असल्यासारखं मागं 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 सगळीकडं मागं मागं फिरतं. चिऊ असायची ना तर चिऊसुद्धा अशीच फिरायची, पण चिऊ बिचारी गेली आणि तेव्हापासून मी ठरवलं, 2 चिऊ माझ्या गेल्या, 2-3 गेल्या. तेव्हापासून मी ठरवलं, म्हणजे आमच्या समोरच कुत्र्यांनी मारलं त्यांना, तेव्हापासून ठरवलं की कधीही घरामध्ये मांजर पाळायचं नाही, कधीच. बाहेरच्या कुत्र्यांनी मारलं आणि आम्ही वाचवण्याचा प्रयत्न पण केला, पण त्या कुत्र्यानं तिला सोडलं नाही. म्हणजे ते जे स्ट्रीट डॉग असतात ना रस्त्यावरची, त्यांनी तिला सोडलंच नाही आणि ते डोळ्यासमोर तिचे प्राण गेले. ते बघितल्यापासून ठरवलं आता बास, कधीही मांजर पाळायचं नाही. कारण मुक जनावरं म्हणजे घरातला एक मेंबर बनून जातो. म्हणजे त्यांच्याशिवाय जगण्याची कल्पनासुद्धा करता येत नाही, इतका त्यांच्यावर जीव बसतो. आणि बेला तर बोलायलाच नको, 1 मिनिट डोळ्याआड झाली ना तरी कसं तरी होतं.
आणि ती सुद्धा आम्ही कुठं कुलूप लावून गेलो तर ती अक्षरशः रडत बसते कधी येणार म्हणून. आणि आलं की मग इतकी एक्साईट होते, इतकी एक्साईट होते की अंगावर उड्या मारणार, पाठीवर उड्या मारणार, मला उचलून घ्या म्हणणार, लाड करून घेणार. ओवीला उचलून धरलं की चिडती. अशी आमची बेला आहे. बेलाचं सांगाल तेवढं कमीच आहे. बाळ असल्यापासून तिला मी आता तर तिला रोज जेवायला, कारण ती मध्ये मध्ये ना खूप दिवस जेवतच नव्हती. तिला आता हातानं रोज दही पोळी, दूध पोळी कुस्करते आणि जसं लहान बाळाला खायला घालतात तसं तिला खायला घालते. मग छान 1.5-2 चपात्या म्हणजे पोळ्या खाते ती आणि छान पोट भरतं. आता बघते फक्त कशी बघा माझ्याकडं, खालून वर, वरून खाली, काय चाललंय आईचं काय नाही. म्हणजे तिला आता उठण्याची तरी गरज होती का? अखिलेश ओवीबरोबर झोपायचं ना, पण नाही, तिला आपण मी उठले मध्यरात्री जरी उठले कशासाठी जरी, की ती लगेच ताडकन उठून उभीच असते. तिला वाटतं आई उठली आणि मग मी झोपले की परत झोपती, असं करते ती. तर बघा आता आता चाललंय कसं बघा, तिचं पुसलेल्या जागेवर तिला बसायचं असतं कारण थंड वाटतं. आणि सध्या काय चाललं आयुष्यात तुम्हाला बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला की माझं तिकडचं सामान आलं, कारण मी जुने व्हिडिओ टाकत होते गेल्या वर्षीचे. माझ्याकडे साडी वगैरे नसल्यामुळं मी जुने व्हिडिओ टाकले घटस्थापनेचे वगैरे. त्यात तुम्हाला ती खुर्ची, तो सोफा, माझ्या साड्या हे सगळं दिसलं, बेडचं लोकेशन. त्यामुळं बऱ्याच जणांचा गैरसमज झाला की माझं सामान आलं तिकडून किंवा मी तिकडं गेले. दोन्हीतलं काहीच झालं नाही आहे. आणि समोरच्या व्यक्तीला बहुतेक मला ते सामान द्यायचंच नाही आहे. मी तुम्हाला एवढंही म्हटलं होतं की सामान दिलं ना तरी मी आनंदानं सांगेन, मला खूप गर्व वाटेल की माझं मला सामान त्यांनी दिलं, पण त्यातलं काहीच झालं नाही. आणि त्यांची बहुतेक देण्याची इच्छा आहे की नाही हे परमेश्वरालाच माहिती आहे. कधी मिळालं तर मी तुम्हाला नक्की सांगेन आनंदानं की हो माझं सामान मिळालं. ज्याची त्याची इच्छा, शेवटी कुणावर आपण जबरदस्ती करू शकत नाही. आणि गरजेपुरतं मी सगळं घेतलं आहे आणि मला हाव नाही आहे कशाची, फक्त ते माझ्या खूप कष्टाचं होतं म्हणून मला वाटत होतं की मला ते मिळावं. आणि त्यात माझी काही चूक होती असं मला वाटत नाही, पण आता मी तो विषय बंद केलेला आहे. कधीही तोंडानं सामान मी मागणार नाही आहे. देवाच्या मनात असेल तर मिळेल, नसेल तर नाही मिळेल, जाऊ दे, आपण पुन्हा कमवू.
नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. 5ला उठली आहे, आता वाजलेच 6. अजूनही बाहेर अंधार आहे. थोडंफार रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं. आता थोडा बाहेरचा व्ह्यू दाखवते. सुंदर सकाळ अजून उजाडायचा आहे, बघू शकता सूर्य अजून सूर्योदय व्हायचा आहे. इथं आहे खाली गणपती बाप्पाचं मंदिर, रोज दर्शन घेते मी अशा पद्धतीनं. खूप छान व्ह्यू येतो इथून.
तुमच्या सगळ्यांची पण सकाळ झाली असेल. ही आपली तुलसी माता, ही आपली बेला. बेला बेला आला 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 आ आ बेला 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 बेला. बेला पण उठली 5 वाजता बरोबर, आहे की नाही बेला? हो हो, 5 वाजता उठलं माझ्या बेला. 5 वाजता उठलं, 5 वाजता. कोण उठतं का 5 वाजता म्हणा? तर आता सकाळचे वाजले आहेत 6 आणि सगळ्या घरातली केरं, फरशी, बाहेरचं सगळं आवरून झालेलं आहे. आंघोळ झालेली आहे, कारण आंघोळीनंतरच मी आत्ता नवरात्रीमध्ये हे सगळं करते, पुसणं वगैरे, कारण घट आहेत घरामध्ये, त्यामुळे आंघोळीशिवाय करत नाही. आंघोळ झालेली आहे. आता स्वयंपाक व्हायचा आहे. अजून 6 वाजलेले आहेत, कारण ओवीला डबा असतो, थोडासा उशीर असतो. अखिलेश आणि ओवी अजून झोपलेले आहेत, पण डबा करून का घेणार, कारण मला दुर्गा सप्तशतीचं वाचन करायला बसायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ या 9 दिवसात मला करायचे आहेत. काल एक पाठ झालेला आहे आणि सारामृतसुद्धा 21 पारायण सुरू केलेले आहेत, त्यामुळे मला हे दोन्ही हँडल करायचं आहे. आता घरकाम, हे आपलं देवाची सेवा आणि हे यूट्यूबचं किंवा आपल्या ऑर्डरचं, हे सगळंच आता हँडल करायचं आहे. त्यामुळे लवकर आज 1 तास आधी उठले, म्हणजे 4लाच उठले मी आणि 6पर्यंत माझं आत्ता तुम्हाला फक्त बाहेरचं दाखवलं, सगळं आतलं वगैरे आवरून झालेलं आहे. आता करूया स्वयंपाक. अजून मला भांडी लावायची रात्रीची आणि मग त्यानंतर स्वयंपाक करायचा. स्वयंपाक म्हणजे काय, पोळी भाजी फक्त करणार आहे आज. उपवास सोडायचा आहे म्हणून थोडासा भात वरण एवढंच. कालचा उपवास, काल बसता उठता माझा उपवास असतो आणि अष्टमीचा उपवास असतो. तर थोडा वेळ आता मेडिटेशन वगैरे केलं, सकाळी उठून सगळं झालं. रेकी शिकते ना, रेकी केली. रेकी आता हो झाली, म्हणजे जवळजवळ माझी रेकी केली स्वतःवरच मी हिलिंग घेतलं म्हणजे थोडंसं, आणि त्यानंतर मला खूप फ्रेश वाटलं. रेकीचं तुम्हालाही मी इथून पुढे सांगणार आहे काय काय थोडे थोडे उपाय, किंवा आता जे ब्रेसलेट आपण विकतो त्याच्यावर रेकी करून तुम्हाला मी देणार आहे असे ब्रेसलेट जे खूप फायदेशीर असतात क्रिस्टल. तर तुम्हाला हवे असतील माझ्याकडून ब्रेसलेट क्रिस्टल तर 7757949441 या नंबरला फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला ब्रेसलेट मिळून जातील. आणि ब्रेसलेटचा आपल्या आयुष्यात खूप जास्त फायदा होतो, हे मी अनुभवलेलं आहे, माझे स्वतःचे अनुभव आहेत. क्रिस्टल खूप जास्त काम करतात आपल्या आयुष्यामध्ये. फक्त त्याला रोज हिलिंग द्यायचं, की आपल्या ज्या इच्छा आहेत त्या फक्त त्याला टच करून मागायच्या आणि पौर्णिमेच्या रात्री हे चंद्रामध्ये ठेवायचे, हे आपोआप चार्ज होतात. त्याचप्रमाणे आपण जेव्हा धूप वगैरे दाखवतो त्याच्यावरती हे धरायचे, खूप छान त्याच्यामुळे हे चार्ज होतात आणि आपल्याला रिझल्ट येतात. आता हा जो आहे तो माझ्या राशीप्रमाणे आहे आणि हा मनी मॅग्नेटचा आहे, तर दोन्ही मी घातलेले आहेत आणि याचे फायदे खरंच अफलातून आहेत. तुम्हाला हवा असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देते, त्याच्यावर तुम्ही मागवू शकता. चला आता पुढचं काम आवरूया आणि मी तुम्हाला आता भेटते डायरेक्ट स्वयंपाक करताना किंवा मग डायरेक्ट पूजा करताना, कारण मग मध्ये मध्ये सारखाच कॅमेरा लावायचा म्हणजे उशीर होतो.
आता हे गव्हाचं पीठ दळून आणलेलं आहे 10 किलो, तर ते आपण आता डब्यामध्ये काढूया. सर तिकडं एकदम 10 किलो आणलं की बरेच दिवस जातं, म्हणजे 2 आठवडे तर जातच जातं, 2 ते 3 आठवडे. कारण नाश्त्याला पण पोळ्या असतात, पोहे उपीट करते पण केव्हा तरी, जास्त करून नाश्त्याला अखिलेशला तर चहा पोळी लागते. ओवी पण पोळी खाऊनच शाळेत जाते किंवा आमटी भात खाऊन शाळेत जाते, त्यामुळं पीठ हे लागतंच. ओवीला जास्त आमटी भात वरण भात आवडतं, मग ती गरम गरम आमटी भात केला की खाऊन जाते छानपैकी. आता आज करणार आहे बटाट्याचा रस्सा उपास सोडायला, आणि भात आणि पोळ्या एवढंच करणार आहे, बाकी काही नाही. गोड असं बघूया म्हणजे आता रात्रीच, कारण रसमलाई आणली होती नैवेद्यासाठी, त्यामुळं गोड सारखं पण मला नाही आवडत. देवाला मग देवापुरतं थोडासा शिरा करेन, अगदी एक चमचा 2 चमचे रव्याचा शिरा करणार आहे नैवेद्य दाखवायला, कारण दुर्गा सप्तशतीचं पारायण चालू आहे, त्यामुळं नैवेद्य तर हवाच काही ना काही. अगदी एक चमच्याचा शिरा करणार आहे आणि नैवेद्य दाखवणार आहे.
माझं सगळं आवरलं आहे. मी साडी नेसलेली आहे आणि अगदी हिरव्या रंगाची नव्हती म्हणून मिक्स रंगाची नेसली आहे. ते पण 2-3 साड्या आत्ता घेतल्यात म्हणून, नाही तर साड्यासुद्धा नव्हत्या, तुम्हाला माहिती आहे तिकडून मी काही आणलेलं नाही आहे. तर आता 2-4 साड्या फक्त केलेल्या आहेत तयार, त्या आता नेसणार 1-2-3 दिवस. ज्या कलरच्या असतील त्या नेसायच्या, नसतील त्या नाही नेसायच्या. नेक्स्ट इयर मात्र प्रत्येक रंगाची साडी माझ्याकडे नक्कीच असेल. वर्षभर साड्या साठवणार आता, प्रत्येक रंगाची एक एक साडी आपल्याकडे असली पाहिजे. नवरात्रीमध्ये उपयोगी येते आणि इतर वेळेस पण बरं वाटतं, म्हणजे थोडं कधी वेगवेगळ्या साड्या नेसायला. तशी साडी मी खूप कमी नेसते, पण नेसल्यावर मला खूप आवडते. असं वाटतं रोज नेसावी साडी, रोज नेसावी. आणि नेसायचा कंटाळा पण खूप येतो. ड्रेसची इतकी सवय झाली आहे, ड्रेसमध्ये इतकी यूज टू झाली आहे मी की साडीमध्ये मला कम्फर्टेबल वाटत नाही. पण आता दुर्गा सप्तशती वाचायचं आहे आपल्याला, त्यामुळं साडी नेसायचीच आहे. आणि कधीतरी पंजाबी ड्रेसवर पण वाचते संध्याकाळी वगैरे, असं काही नाही, कारण 2 पाठ करायचे, आत्ता एक संध्याकाळी एक, मग संध्याकाळी ड्रेसवर करायचा. फक्त शुद्ध स्वच्छ धुतलेले वस्त्र घालायचे, बाकी काही चालतं. आता मी पाणी पिते थोडंसं, पाणी मॅनिफेस्ट केलेलं आहे बघा. ही रेमेडी लवकर शेअर करेन तुमच्याबरोबर. रात्रभर भरून ठेवलं होतं, आता पिती आहे. तर ही रेमेडी लवकरच शेअर करेन, चांगली फायदेशीर आहे. 8 दिवस झाले मी करते आहे. जसा जसा मला रिझल्ट येतो तसं तसं तुम्हाला सांगेन मी. मी कुठलीही रेमेडी केल्याशिवाय तुम्हाला सांगत नाही. आता ही करते त्याला 8 दिवस झालेले आहेत, तुम्हाला जरूर सांगेन मी. आता भेटूया देवपूजा करताना. आज आहे शुक्रवार. आता देवपूजा झालेली आहे. आता मला करायचं आहे कुंकुमार्चन श्रीयंत्रावर. आणि दररोज कुंकुमार्चन करते मी. 9 दिवस कुंकुमार्चन, 9 दिवस दुर्गा सप्तशती, सगळं अगदी व्यवस्थित करणार आहे. वैभवलक्ष्मीचं व्रतसुद्धा सुरू करायचं आहे, पण आता पुढच्या म्हणजे नवरात्र संपल्यानंतर सुरू करणार आहे. गुरुवार शुक्रवार 2 दिवसाचं व्रत असणार आहे माझं. गुरुवारी आपले स्वामींचं आणि शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं. तर आता मी कुंकुमार्चन करते, कसं करते ते तुम्हाला दाखवते. 2 ताटल्या घेतल्यात आणि कुंकुमार्चन करणार आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छे या नवारणव मंत्राचा जप करत. आणि आपल्याला हरिण मुद्रा करायची असते, म्हणजे करंगळी आणि हे बोट सोडून द्यायचं असतं. हे बोट आणि करंगळी आणि या 3 बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छे नमो नमः. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छे नमो नमः.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः. पद्धतीनं कुंकुमार्चन करून झाले. मी काय करते, डाव्या हातात माळ घेत नाही, कारण मला कसं तरी वाटतं म्हणजे डाव्या हातात माळ घ्यायला. तुपाचा दिवा लावते आणि साधारण 10 मिनटं, म्हणजे 5च मिनटं लागतात खरं तर आपल्याला एका माळेला, तरी पण मी 10 मिनटं पुरेल एवढं असं कुंकू घेते. हे बघा, आणि असं श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करते आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो. आता हे दिवसभर तसंच ठेवायचं, संध्याकाळी डबीत भरून ठेवायचं, उद्या परत हेच वापरायचं. 9 दिवसाची इतकी सुंदर ऊर्जा त्याच्यात तयार होते की आपल्याला मग बरं वाटतं. म्हणजे ते जेव्हा आपण कुंकू लावतो रोज, आपल्याला एक संरक्षण कवच तयार होतं मातेचं. आणि त्यामुळे कुंकुमार्चन घरात प्रत्येक शुक्रवारी करत जा, बघा तुम्हाला काय सुंदर अनुभव येतात ते. मंगळवारी सुद्धा करत जा. आणि काही नाही, 5 मिनटं किंवा 10 मिनटं एक साधारण करायचं. कुठलंही मोजून मापून किंवा 108च वेळा केलं पाहिजे असं काही नाही, किंवा एकदा श्रीसूक्त म्हणत केलं तरीही चालेल. कुंकवानं श्रीयंत्र भरलं की आपण ते थांबवायचं आणि हे कुंकू भरून ठेवायचं आणि पुन्हा तेच वापरायचं तरीही चालतं. तर आता देवपूजा झाली आहे, सगळं झालं आहे. आता वेळ आहे ती दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचण्याची. आता दुर्गा सप्तशतीला सुरुवात करते, कारण 1 ते 13 अध्याय. आता वाजलेत 7:30. परीला जायचं आहे 10ला, 10 10:30 जाईल ती, त्याच्यात माझं झालं पाहिजे. त्यामुळे मी आता दुर्गा सप्तशतीचं पठण करून घेते. आणि 21 अध्याय सारामृताचे जे मी 21 बोललेली आहे, 21 पारायणे करीन, तेही करून घेते. तर तुम्हाला मी नक्की भेटेन आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ काही तोडका मोडका छोटासा होता, तर कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.